C news प्रस्तुत निवडणूक विशेष कार्यक्रम होऊ द्या चर्चा मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण आलेलो आहोत नेवासे येथील या बसस्थानकावर आणि इथे अनेक मंडळी आहेत, बंधू आणि भगिनी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत या निवडणुकीविषयी त्यांचं नेमकं काय मत आहे, काय आहेत त्यांच्या अपेक्षा आणि काय आहे त्यांच्या एकूणच समस्या, याबद्दलचे मत आपण त्यांच्या काय तरुण मंडळी या ठिकाणी आहे. ये रे दादा इकडे एक मिनिट. काय कसं काय वाटतंय वातावरण?
वातावरण सध्या गारगारच इकडे.
गार गारे इथं आमचं घाम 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 झालो, तुम्हाला गार गार वाटते.
हो. म्हणजे वातावरण या पाच वर्षात
काय पाच वर्षात कसं काय, कशी आपली इलेक्शन कशी होईल, दुरंगी का तिरंगी इकडं हवा?
आता ते आपल्याला एवढं नाही सांगतो. उमेदवार भरपूर आहे इकडे.
हा पण आता उमेदवार तर सगळीकडे असतात जास्त, पण एक तर ती दुरंगी होती नाही तर तिरंगी होती, आणि लय लय तर चौरंगी होती.
हो.
पण आपल्या इथं असं हां
दुरंगी दुरंगी तिरंगी चौरंगी नाही, दुरंगीच होईल. दुरंगी
दुरंगीच होईल.
म्हणजे एक अपक्ष पण आहेत ना माजी खासदार उभे, हां दुरंगीच लढत होणार.
दुरंगी लढत होणार, दुरंगी लढत होणार. शिवसेना आणि पंजा
वाकचौरे आणि याच्यातच जादा लढत.
हां कोण वाटतं काय कोणाचं चांगलं वाटतं काम?
दुरंगीत लढत होणार. पंजा येईन इकडे बहुतेक.
हां पंजाने काय काम केलं असं?
पंजा पंजा असू नसू ते वाघचौरे ते लोखंडे होता तो पाच वर्षे नेवाशा तालुक्यात तो काय शहरी भागात सुद्धा तो आला नाही पाच वर्षे, पाच वर्षे.
काय काँग्रेस काँग्रेस पक्ष काय काम करेल असं तुम्हाला वाटतं?
काम पर हा करू अगर न करू, कमीत कमी तो आमदार आहे, पण स्थानिक म्हणजे आमच्या जवळचा माणूस आहे.
हां बर,
लोखंडे हा राहायला कुठे आहे? तो इथं नाही आहे.
पण का कामं भरपूर केलीत ना भाजप सरकारने,
लोखंडे साहेबांनी इथं कोणतेच कामं केलेले नाही.
भाजप सरकारने केलीत बरीच लोक म्हणतात.
सरकारने केले, पण आम खासदार निधीतून आम्हाला काय भेटले सांगा ना, त्याच्या माध्यम सांगा.
हा म्हणजे तुम्ही तुमची नाराजी जी आहे ती
थोडक्यात थोडक्यात सांगायचं म्हणजे फक्त हा मुद्दा आहे, मोदी सरकारने देत नाही ना
हां
वर्ष काही नाही बोलायचं आम्हाला.
ब- आपल्याला पक्षाबद्दल नाही हा काही.
हा
त्यांचे
सदाशिव लोखंडे हा उमेदवार देण्याच्या ऐवजी दुसरा उमेदवार दिला असता तर मोदी सरकार एकदम फास्ट आला असता.
हम्म, दुसरा पाहिजे होता.
पण एकंदर प्रत्येकाची नाराजी जी आहे ती हां
कारण कारण असा विषय असा आहे, सदाशिव लोखंडे जसं निवडून गेला ना
आलाच नाही ना सदाशिव लोखंडे.
हां
तसं कोणत्याच ता- तालुक्यामधले जेवढे गावं असते त्या गावामध्ये काही तिने असं फिरलं नाही.
वाघचौरे साहेबाचे पहिले इथं कामं दाखवता येतील, तसं त्यांनी ना लोखंडे साहेबाचे कामं दाखवून द्यावा.
जसं बा हा तसं त्याचे कामं नाही. जसं थोडक्यात आता सांगायचं म्हणजे बाळासाहेब मुरगुडे, आपण काय बोलतो, बाळासाहेब मुरगुडे काम बोलतो त्यांचं, त्यांची जी कामाची थिरी आहे, म्हणजे प्रत्येक गावागावात जरी गेलं तर प्रत्येक गावात त्यांचे कामं चालू आहे, कामं केले. समजा कुठे बी काही जरी असलं तर ते समजा भेट देणार, जाणार येणार.
लोकप्रतिनिधी हा कोणत्याही पक्षाचा असो, तुला कामाशी
बाळासाहेब मुरकुटेतले कामं झालेले आहेत शंभर
हां,
कोणाला बी येतं
टक्के.
तसं
काम असलं तर तो माणूस गोड आहे, काम नसलं ते माणसाचा काही उपयोग नाही.
सदाशिव लोखंडेने काही नाही केलं.
नाही ते आपण निवडूनच त्यासाठी देतोय.
लोकपर लोकप्रतिनिधी कोणताही असावा त्याच्याशी आम्हाला दुमत नाही आहे, दोन्ही पण ते माणसात मिसळायला पाहिजे, लोकांचे काय काम असतील काम ऐकायला पाहिजे, तो माणूस आपला कामाचा, तो फरक कोणताही असो त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
हां
लोक नाराज, लोक नाराज आहे ना, नाराज नाराज पक्षावर नाही, फक्त आहे ना नाराज लोखंडेवर आहे, सदाशिव लोखंडेवर नाराज ह्या
हां
आलाच नाही तो.
का बद्दल आहे, कारण तो माणूस त्या उमेदवारीची लायकीचा नाही.
एकदा बी आला नाही इकडे नेवाशाला नाही, कुठं नाही, को- कोणा ग्रामीण
तसं वाकचौरे
काम पण नाही ना, कोणतं
भागात पण नाही.
वाकचौरे वैयक्तिक माणूस खूप खास,
काम दाखवा तुम्ही.
हम्म.
पण तिने तो पक्ष सोडल्यामुळे ते डब घाईच गेला. तो पक्ष नसता सोडा भाजप, आज तो लाल दिव्यात राहिला.
पण लढत लढत वाटते का तिरंगी होईल लढत?
तिरंगीने दुरे दुरेगीच होईन.
हाँ हाँ
कांग्रेस ने जो काम करा वो भाजपा ने कुछ नहीं करा.
हाँ
पाँच साल में नहीं झूठे आश्वासन दिया लोगों को, खेती वाले को बोले कर्ज माफी करेंगे, कुछ नहीं करा, एक कुछ नहीं करा उन्हें.
अभी सभी तो बोल रहे बहुत काम किया. हाँ
उसमें कम से कम शरद पवार ने जब एक फक्त आत्महत्या हो गई थी तो पूर्ण कर्ज माफी कर डाले थे. हम शेतकरी है, हाँ, इन्हें कुछ नहीं करा, इसको भी कोई नहीं.
हाँ अभी तो वो
मैं क्या बोलता, मैं सच बोलने वाला है. हाँ, कुछ नहीं दिया उन्हें, अनुदान नहीं दिया, कुछ नहीं दिया, कुछ नहीं दिया.
अनुदान दोनों बोल रहे
ये झूठ बात है सब, ये बात गलत है. एक दिन एक दिन हिसाब उसको देने का है.
हाँ,
किसको देने का है? ये मोदी को. झूठ काम करा इन्हें, ये गलत काम करा है शिवाशिक.
मोदी सरकार. अच्छा, तो आपके हिसाब से कौन आना चाहिए?
आपके हिसाब से आने वाला है राष्ट्रवादी.
अच्छा,
हाँ, राष्ट्रवादी सौ टक्के आने वाला है. कितने टक्के आने वाला है?
सो तो कांग्रेस की सरकार आनी चाहिए.
सौ टक्के बिल्कुल बेशक आने वाली है, एक बिल्कुल आने वाली है.
प्रत्येकाचे आपापली मतं मांडतायत. हाँ
हम बिल्कुल अल्लाह से दुआ मांगते हैं कि बिल्कुल वो राष्ट्रवादी आने वाला है, बिल्कुल बेशक. हाँ, इन्हें कुछ नहीं करा पाँच साल में, कम से कम कितने भी आत्महत्या हो गई क्या, इन्हें झूठे आश्वासन दिया सब. बेशक है ये, हाँ ये बेशक है, ये आने वाला है. कौन? राष्ट्रवादी.
या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि जवळजवळ वीस ते बावीस उमेदवार या ठिकाणी उत्तर नगरमध्ये उभे आहेत.
हां
इथे जो विकास मागील जो खासदार आहेत माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे यांचा जो संपर्क आहे, हा संपर्क जनता कोणत्या जरी तुम्हाला नागरिकांनी मतदाराला जर तुम्ही विचारलं की तुम्ही सदाशिव लोखंडे यांना ओळखता का, तुम्ही त्यांना पाहिलं का, कोणताही व्यक्ती म्हणू शकत नाही की मी हे सदाशिव लोखंडे रस्त्याने चालले, मी यांना ओळखतो. अशा पद्धतीने ह्या खासदाराचं काम या ठिकाणी आहे. पण कोणताही प्रकारचा खासदार निधी हा जर त्यांनी सांगितलं का नेवासा तालुक्यामध्ये मी असं असं भरीव काम केलेलं आहे, एखादा मोठा रस्ता केलेला आहे, एखादा प्लॅन्ट आणलेला आहे, पाचशे लोकांना तरुण पोरांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, कुठल्याही प्रकारचं ह्या माणसाचं काम ह्या मतदारसंघात नाही आहे हे मी तुम्हाला ठणकावून सांगतो.
आता मोदी सरकारने तर अनेक योजना दिलेल्या आहेत, त्यातली कुठलीच योजना पोहोचली नाही इथपर्यंत.
ह्या उत्तरेमध्ये कुठल्याही प्रकारची योजना, नेवासा तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारची योजना की जे सुशिक्षित बेरोजगार आहे, जे शिकलेले आहेत त्यांना दोन हाताला काम मिळेल असं कोणत्याही प्रकारचं सदाशिव लोखंडे खासदार यांनी काम केलेलं नाही आहे.
हां हां मग आपली नाराजी नेमकी सरकारवर आहे का खासदारावर आहे?
विषय असा आहे साहेब की आज आपण जर सर्वसामान्य जनतेमध्ये फिरलात, मतदारामध्ये फिरलात तर एकच आहे, वरून सुद्धा नाराजी आहे.
हां हम्म. हां हम्म.
महागाई वाढलेली आहे, जे शिकलेले आहेत, मेकॅनिकल इंजिनियर झालेला असेल, सिव्हिल इंजिनियर झालेला असेल, आज त्याला नोकरी मिळत नाही आहे. वन वन फिरतोय, नुसती पुंगळी घेऊन येतोय, परंतु चार हजार तीन हजाराच्या वर त्याला पगार कोणी द्यायला तयार नाही. काही लोक ज्या कंपन्या आहेत, खाजगी कंपन्या, आज त्या बंद करण्याच्या मनस्थितीमध्ये लोक आहेत, काही बंद झालेल्या आहेत. त्याच्यामुळं कामगार हा बेघर झालेला आहे, रोजगार उपलब्ध होत नाही, अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि जे म्हणतात कमाईला को मिला सन्मान, शंभर रुपयात गॅस, मोफत गॅस, पण त्या गॅसची किंमत मोफत मिळाला, परंतु नऊशे रुपये आठशे रुपये त्या गॅसचे मोजावं लागतात गॅस टाकी संपल्यानंतर. हे कुठल्या प्रकारचं महिलाला सन्मान, हेच मला काही कळत नाही.
बरं, आता हे दोन्ही सरकारचा तुम्ही आतापर्यंत अनुभव घेतलेला आहे, म्हणजे काँग्रेस आघाडीचं सरकार होतं, आता हे मोदी सरकार पाहिलं, या दोघांची जर तुलना केली तर काय वाटतं सर्वसामान्यांसाठी कुठलं सरकार काम करू शकतं?
गोरगरीब जनतेला तुम्हाला सांगतो साहेब, मी खरं सांगतो तुम्हाला, मी हिंदुत्ववादी माणूस आहे, कट्टर हिंदुत्ववादी. मी आर एस एसमध्ये काम केलेलं आहे, मी शिवसेनेमध्ये काम केलं आणि माझी विचारसरणी हिंदुत्वाची आहे. पण आज अशी परिस्थिती आहे साहेब की इतकं म्हणजे आज जर तुम्ही दुकानात गेला तर दुपारपर्यंत लोकांच्या भवान्या होत नाही, इतकी परिस्थिती भयानक झालेली आहे. आणि आज आपण जर तुम्ही या मतदारसंघाचं तुम्ही फिरलात तर इतकी वाईट परिस्थिती आहे की बुवा ह्या सरकारवर रोष लोकांचा झालेला आहे, तीव्र संताप झालेला आहे, अशी परिस्थिती आहे.
काय आता एक व्यवसायाची ही जी अवस्था आता झालेली आहे, याचं काय कारण काय वाटतं तुम्हाला नेमकं? जी एस टी, नोटबंदी, काय काय वाटतं नेमकं?
कारण असं आहे, पूर्ण नोटबंदीमुळं तर तुम्हाला सांगतो जमिनीचे भाव घसरले, त्यानंतर जे प्लॉटचे भाव घसरले, दोन हाताला काम मिळाना अशी अवस्था या ठिकाणी झाली. जमिनीचे व्हॅल्युएशन वाढवून ठेवले. तुम्ही जर खरेदी करायला गेलात जमिनीचे व्हॅल्युएशन आज तुम्हाला सांगतो, मागील नोटबंदीच्या अगोदर एखादी जमीन जर बारा लाख रुपये एकरांनी जात असेल, ती आता पाच लाख रुपये एकरांनी लोक मागतायत. आणि त्याचं व्हॅल्युएशन जर पाहिलं तर पूर्वी जर व्हॅल्युएशन पन्नास हजार रुपये लागत असेल सरकारी, तर आता लाख रुपये मोजावं लागतात, अशी अवस्था या झालेली आहे.
अशी एक त्यांची एक प्रति त्यांनी मांडलेली प्रतिक्रिया. आणखीन एक बंधू आमचे या ठिकाणी आहेत. नमस्कार चाचा, अ, काय आपल्याला काय वाटतं या निवडणुकीच्या संदर्भात, काय बोलायचं?
नमस्कार. निवडणुकीच्या याच्यामध्ये काय आहे, पूर्वी प काँग्रेसच्या काळात पस्तीस किलो चाळीस किलो धान्य भेटत होतं, आता दहा किलो धान्य गरिबाला भेटतो रेशनीवर.
हं. कसलं रेशनिंगवर? हां हां
बरं, बापाचं धान्य पोरग आणीत होतं, पोराचं धान्य बाप आणीत होतो, पण बाप जर आजारी पडला तर बापाला काय गाडी करून घेऊन जायचं कुपनपर्यंत, अंगठा नाही आलं तर भेटत नाही.
हां.
पोरगं जर कामाला गेलं तर बाप धान्य आणीत होतो, आज बापाचं धान्य बापाला भेटत नाही, पोराचं धान्य पोराला भेटत नाही. उद्या पाचशे रुपये पाहिजे नाही गरिबाला धान्य घ्यावं लागेल.
हं.
लक्षात आलं का? हे काहीच कोणतंच काम झालेलं नाही आहे.
बाकीचे काय कामं झाली त्याच्याबद्दल काय समाधान आपलं?
आज आठशे रुपये गरीबाला पेन्शन होती यांना, सहाशे रुपये ती बी भेटत नाही यांना. त्यांनी सात सातशे आठशेची त्यांनी नऊशे नाही केली, पण तिने उलटी कमी करून ठेवली मोदी सरकारने.
आता ज्येष्ठांसाठीच पेन्शन चालू करणार आहे म्हणून असं काहीतरी सांगितलंय त्यांनी.
करणार आहे पण कधी? काय खरं यांचं? नाही केली तर काय काढून घ्यायचं निवडणूक झाल्यावर यांचं?
बरं, असे एकंदर
अहो प्रत्येका एसट्यावर काय लावून ठेवलं की तुम्हाला दोन एकर जमीन भेटेल, पण आजपर्यंत एक एकर जमीन कोणाला मिळालेली नाही आहे.
हां,
हे फसवगिरीचं काम आहे सगळं हे. उद्या निवडणूक झाल्यावर काय घेणार आहे यांचं? तुम्ही देतो करतो पाहतो देतो, हे काय?
मग काय नेमकं कशी काय निवडणूक व्हायची आपल्या इथं? तिरंगी दुरंगी काय वाटते?
आता तेरंगी आता सतराशे साठ उभं राहिलेले, खरं भाजप आणि काँग्रेस यांच्या दोघांमध्ये लढत होणार आहे, दोघांमधून एक
लढत होईल काय? हां
इकडे तिरंगी दुरंगी लढतीचा विषयच राहिलेला नाही आहे.
तरी.
हां
सरळ सरळ शिवसेना भाजप मित्रपक्षाचं सरकार येणार आहे.
हां
सरळ सरळ मताने पुलवामा दहशतवादी हल्ल्याविरोधात मोदी सरकारने उचललेलं पाऊल आणि उरी हल्ल्याविरोधात मोदी सरकारने उचललेलं पाऊल ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे.
हां, काय बोलायचंय बाबा, बोला.
मला राजीव गांधीशिवाय पर्याय नाही.
हां, राजीव गांधी,
मला जे सरकारने अनुदान दिलेलं आहे, हा राहुल गांधी, मला जो पंजा आहे माझ्या हाताचा, मी आत्ता बोलतो सर्व माणसामध्ये, वाईट वाटू नका.
राहुल गांधी. हां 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 हां
मला पेन्सिल सहाशे रुपये महिना मिळतो आणि रोजगार हमी मिळती मला.
हां हां.
म्हणजे असं माझं म्हणणं आहे की राजीव गांधीशिवाय मला पर्याय नाही. यांनी सगळ्यांनी जरी काय बोललं असेल नेवासा तालुक्यातले तर माझा हात पंजाचा वर आहे, संपला विषय दोन.
तर आजच्या या भागामध्ये आपण या नेवासा शहरामध्ये आलो होतो आणि इथल्या लोकांनी आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या अत्यंत मनमोकळेपणाने आणि बिनधास्तपणे मांडलेल्या आहेत आणि प्रत्येक गावात जसं दिसतं तसंच याही गावात चित्र दिसलेलं आहे. संमिश्र अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत. अशा वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन आपण या चर्चेच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेत आहोत. या कार्यक्रमाचं नावच आहे होऊ द्या चर्चा. आणि आता निवडणुकीचं वातावरण अगदी या ठिकाणी उत्साहात आलेलं आहे. अगदी मतदानाची तारीख जसजशी जवळ येते तसतशी प्रचाराचा हा धुमा धुमाका प्रचाराचा हा धुमा धडाका आहे तो वाढणार आहे. प्रचाराचा हा धडाका वाढत जाणार आहे आणि प्रचाराचा हा धडाका जसा वाढत जाईल तशी निवडणुकीची रंगत देखील या ठिकाणी वाढणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं वातावरण कसं असणार आहे हे अर्थातच एकोणतीस तारखेला होणारं मतदान आणि त्यानंतर तेवीस मेला निघणारा जो निकाल आहे त्या निकालाच्या माध्यमातून कळणार आहे. आजच्या या भागामध्ये मी इथंच थांबणार आहे. उद्याच्या भागामध्ये पुन्हा भेटूया आपण सी न्यूजच्या कार्यक्रमामध्ये निवडणूक विशेष कार्यक्रम होऊ द्या चर्चा. पुन्हा भेटूयात आपण एखाद्या नव्या गावामध्ये. धन्यवाद.